Back to my channel. आज आपण बनवतोय मेथी डाळ. तर मम्मी, आता आपण काय केलेलं आहे?
आता आपण टोप ठेवलाय, टोपामध्ये तेल टाकलंय.
आणि फ्लेम कोणती आहे?
फ्लेम स्लो फ्लेम आहे.
ओके, लो फ्लेम आहे.
आता आपण फोडणी देऊया.
काय काय टाकायचं फोडणीत?
पहिलं आपण जिरं टाकणार आहे.
ओके, तेल उडतंय.
उडू दे. मग आपण कढीपत्ता टाकणार.
ओके, अजून जोरात उडतंय तेल.
मग आपण लसूण टाकणार.
ओके.
मग आपण एक हिरवी मिरची टाकू. सुकी लाल मिरची असली तरी चालेल, आता आपल्याकडे नाही आहे ना. हिंग टाकायची.
हिंग केवढं टाकायचे?
हिंग चिमूटभर टाकायचं असतं.
ओके, आता हलवून घ्यायचे का?
हो. डाळ आपण बघ कशी शिजवली कुकरमध्ये.
किती वेळपर्यंत शिजवली आणि काय काय आहे ह्याच्यात?
त्याच्यामध्ये फक्त टमाटर आहे, 3 शिट्ट्या टाक केलेल्या आहेत.
आणि पाणी आहे?
हो, पाणी टाकूनच शिजवणार ना विहान.
ओके, टमाटर आणि पाणी आहे फक्त ह्याच्यात.
डाळ आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकू थोडीशी हळद, कारण डाळ शिजवताना हळद नाही टाकली आहे.
यामध्ये
एकदम सोपी रेसिपी आहे. मग आपण टाकूया याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, फोडणीला तडका बसायला. मग ही आपली मेथी मस्तपैकी फ्राय करून घेऊया. मग आपण याच्यामध्ये आपला मसाला टाकणार आहे, घाटी मसाला.
कोणता मसाला? घाटी मसाला. आणि
आता आपण याच्यात फोडणी देणार आहोत. तर आता तू बघ फोडणी कशी मस्त बसेल.
ठीक आहे. आता हे डाळ पण टाकायची का ह्याच्यात?
हीच फोडणी ना आता.
ओके,
मस्त बसली ना फोडणी, तडतड तडतड उडालं.
वाव,
हे बघ कशी दिसते डाळ.
एकदम मस्त झाली. पण आता
नाही, आता तिला उकळी काढणार आपण.
उकळी काढणार. मग उकळी झाल्यानंतर बनली.
हो,
ओके, ठीक आहे. तर उकळी झाल्यानंतर आपण भेटूया. गाईज, आपण बघू शकता हलकीशी उकळी आलेली आहे याला.
चांगली उकळी आली आहे.
ओके, हा तेच
आता आपण याच्यामध्ये टाकणार चवीनुसार मीठ.
मीठ टाकले आपण.
मीठ टाकल्यानंतर आपण टाकणार ह्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी.
ओके, बघू शकता कसुरी मेथी गेलेली आहे आपल्या डाळमध्ये.
कसुरी मेथीने मस्त स्मेल येतो. कसुरी मेथी नसेल तरी चालेल, कारण आपण मेथीची भाजी म्हणजे काय मेथी पण टाकलेलीच आहे ना, मेथीची टेस्ट तर येणारच आहे. चांगली उकळली.
आता हे काय टाकतोय आपण?
आता शेवटी कोथिंबीर टाकायची
डेकोरेशनसाठी.
डेकोरेशनसाठी. ही लास्ट स्टेप आहे आपली. झाली आपली यम्मी यम्मी डाळ. ही डाळ ट्राय करा, एकदम सोपी इझी आहे आणि खूप मस्त लागते.
ठीक आहे,
बाय.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच गाईस. आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंतसाठी good bye, see you and the next video.